किनगाव येथे सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील हजरत मलंगशाह बाबा यांचा संदल शरीफ सोमवार दिनांक 18 december रोजी तर उर्स शरीफ यात्रोत्सव दिनांक 19 december मंगळवार रोजी साजरा केला जाणार आहे. या निमित्ताने या दरगाहावर जय्यत तयारी सुरू आहे. हजरत मलंगशाह बाबा यांची दरगाहावर राज्यभरातून भाविक वर्ग नवस फेडण्यासाठी येत असतात. किनगाव, तालुका yawal येथे नवसाला पावणारे अशी ओळख असलेल्या मलंगशाह बाबा यांची दरगाह आहे. गावातील चुंचाळे रस्त्यावर ही दरगाह असून येथील यात्रा परिसरातील मुख्य आकर्षण असते. तेव्हा सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील सोमवारी दुपारी 3 वाजेपासून संदलचा कार्यक्रम सुरू होणार आहे. किनगाव बुद्रुक गावातील तडवीवाड्यापासून संदल मिरवणूक निघणार आहे. या मिरवणुकीत विविध प्रकारची कलाबाजी व वाद्यपथकाचे आखाडे, यामध्ये काठी फिरवणे इत्यादी राहणार आहेत. गावातील कुरेशीवाडा, सोनार गल्ली, शिंपीवाडा मार्गे मिरवणूक मुख्य चौकात येईल व तेथून सुन्नी जामा मस्जिदकडून चुंचाळे रस्त्यावरील दरगाहवर मिरवणुकीचा समारोप होऊन दरगाहावर संदल चढवण्यात येईल. दरवर्षी राज्यभरातून हिंदू मुस्लिम बांधव एकत्रितपणे या संदल मिरवणुकीमध्ये सहभागी होण्यासाठी येत असतात. तर दरगाहावर संदल चढवल्यानंतर महाप्रसाद कार्यक्रम होईल. या ठिकाणी भाविक भक्तांना महाप्रसाद वितरण केले जाईल. तर मंगळवारी सकाळपासून उर्स शरीफचा कार्यक्रम सुरू होईल. मंगळवारी सकाळपासूनच या दरगाहावर नवस फेडण्यासाठी गर्दी एकत्र होईल. नवस फेडण्याकरिता प्रत्येक व्यक्ती सहवाद्य गावातून मिरवणूक काढून दरगाहावर येत असतो. तर सायंकाळपर्यंत या ठिकाणी उर्स शरीफ निमित्त नवस फेडण्याचे कार्यक्रम सुरू असतात. गावात या यात्रोत्सव निमित्त कुठलाच अनुचित प्रकार घडू नये म्हणून yawalचे police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक विनोद कुमार गोसावी, police उपनिरीक्षक मुझफ्फर खान, हवालदार वासुदेव मराठे, नरेंद्र बागुले गावात चोख बंदोबस्त ठेवणार आहे. तर या संदल शरीफच्या दिवशी सोमवार दिनांक 18 december रोजी सायंकाळी गावातील हिंदू बांधव बाळू पाटील उर्फ बाळू दलाल यांच्या वतीने गेल्या 32 वर्षापासून महाप्रसाद वितरणाची परंपरा आजही त्यांनी कायम ठेवली आहे. त्यांच्या वतीने नियाज अर्थात गोड भात हा महाप्रसाद म्हणून वितरण केला जातो. या दर्गावर यातून राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन घडते. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेट वस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.